हे आहेत वर्ध्यातील तरुण मूर्तिकार योगेश सुधाकर भामकर. योगेश यांच्याकडे मूर्ती बनविण्याचा पारंपरिक व्यवसाय, त्यामुळे लहानपणापासूनच त्यांना मूर्तिकलेची प्रचंड आवड. त्यामुळे काहीतरी नवीन आयडिया किंवा मूर्तिकलेमध्ये काहीतरी नवीन घडवावं यासाठी त्यांनी हातातल्या मोबाईलचा वापर केला. यूट्यूबच्या मदतीने त्यांनी पारंपरिक मूर्तिकलेला फाटा देत म्युरल फायबर आर्टची माहिती घेतली आणि नव्या पद्धतीने मूर्ती घडविण्याचा यशस्वी प्रयत्न केला आणि साकार झालेल्या मूर्ती वर्धेकरांना आकर्षित करतात. विशेषतः म्युरल फायबर आर्टच्या मूर्ती बनवणारे योगेश हे वर्ध्यातील पहिलेच कलाकार आहेत.
आमच्याकडे ही पेंटिंग काम, मूर्तिकला ही पारंपरिक दृष्टीने चालू व्हायची. त्यांचं काम बघून मला ह्या लहानपणापासून ह्या कामाबद्दल आवड निर्माण झाली. माझे बाबा मूर्ती मूर्ती बनवायचे, त्याला वेगळं रूप द्यायचं म्हणून ते फायबर काम नेटवरून बघून मी त्यांचा त्या कामाला थोडंसं समोर वाढवायचा प्रयत्न केला. Mural fiber art ही प्लास्टिकची बनल्या जाते. ही ही वेगळ्या पद्धतीने, म्हणजे त्यांचं लिक्विड असल्यामुळे ती मातीच्या याच्यापेक्षा एक वेळा ही जी जशी बनली त्याच्यावरती दुसरं काम केलं नसतं जात आणि ही एक वेळा बनल्यानंतर त्याला रियूज केल्या केल्या जात नाही. जसं मातीला आपण तोडून पुन्हा बनवू शकतो, याला तसं एक वेळा बनल्यानंतर त्याला काही करता येत नाही.
योगेश यांनी वेगवेगळ्या मूर्ती बनवल्या आहेत, ज्यांना खरेदी करणं मूर्तिप्रेमी पसंत करतायत. विक्रीतून चांगली मिळकत देखील मिळत असून योगेश यांच्या कलेचं कौतुक केलं जातंय. वेगवेगळ्या इंटेरियरच्या ठिकाणी या मूर्ती उपयोगात येत आहेत. आजोबा आणि वडिलांकडून मूर्तिकला लहानपणापासूनच योगेश यांनी आत्मसात केली, ज्यात गणपती, दुर्गादेवी, महालक्ष्मी अशा प्रकारे सीझनेबल मूर्ती बनवल्या गेल्या. परंतु त्याला आधुनिकतेशी जोड देत दीड वर्षांपूर्वी म्युरल फायबर आर्ट बनवण्याचं कार्य त्यांनी सुरू केलं, ज्यात शाडू मातीने साचा बनवून फायबर कोटिंग देऊन आकर्षक मूर्ती साकार होऊ लागल्या. छोट्या मूर्ती बनवल्यानंतर त्यांनी मोठ्या मूर्तींचं काम हातात घेतलं.
काही वर्षा पहिले मी यूट्यूबवर ही ह्या फायबरच्याबद्दल माहिती सर्च केली, त्यामुळे ह्या मा फायबरच्या बाबत मला माहिती पडलं. त्या त्यातून मी मूर्तिकला ही सुरुवात केली. साधारणतः यांची किंमत, मूर्तींची किंमत जसं तीन बाय तीन फुटाचं बनवलं तर पंधरा पंधरा हजार, वीस हजार आणि काम बघून त्याचे पैसे ठरवले जातात. मी सुरुवात एक बाय एकच्या मूर्तीपासून सुरुवात केली. प्लेट प्लेटमध्ये मी सुरुवात केली. आतापर्यंत मी मूर्त्या पाच ते सहा मूर्त्या फायबर म्युरलमध्ये बनवलेल्या आहे. त्यामध्ये एक महाराणा प्रताप, पुंडलिक महाराजांची एक मूर्ती आहे आणि शिवाजी महाराज राधाकृष्ण, गौतम बुद्ध अशा प्रकारच्या मूर्त्या बनवलेल्या आहेत. या मूर्तीमध्ये आता चलनमध्ये जास्त चल प्रचलित होऊन राहिलेली आहे आणि त्यामध्ये यामध्ये इन्कम जास्त असल्यामुळे ह्या कामामध्ये मी आता इंटरेस्ट घेतलेला आहे.
गेल्या पंचवीस वर्षांपासून योगेश हे मूर्तिकलेशी जोडलेले आहेत. त्या दरम्यान योगेश यांनी वयाच्या सोळाव्या वर्षी पोर्ट्रेटमध्ये गजानन महाराज पारायणाचे एकवीस अध्याय बनवले. ते इतके आकर्षक होते की वर्ध्यातील गजानन महाराज मंदिरामध्ये हे पोर्ट्रेट लावण्यात आले आहेत. केवळ पारंपरिक मूर्तिकलेची माहिती असून कोणतेही प्रशिक्षण न घेता साकार झालेली अनोखी मूर्तिकला योगेश यांची नवी ओळख बनली आहे. Amita Shinde, news eighteen local, Wardha.